नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आज वार आहे गुरुवार आणि आज मी आता निघालेली आहे मार्केटमध्ये. माझी थोडीफार कामं आहेत, ती करून येते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता मी मार्केटमधून आलेले आहे आणि काही जे घेऊन यायचं ते घेतलेलं आहे आणि केतकीसुद्धा आलेली आहे स्कूलमधून. कसा गेला आजचा दिवस?
चांगला दिवस.
चला आवर मग आता. आता केतकीला जेवायला देते आणि कुकर लावलेला आहे. आज गुरुवार आहे, डाळ भाताचं कुकर लावलेलं आहे. चपाती भाजी तर मगाशीच मी केली होती आणि थोडीशी खीर करणार आहे. तर चला, तर बाजारात जाण्यापूर्वी मी कुकर लावून गेले होती. तर कुकर थंड झालेला आहे. आता मी वरण फोडणी घालते. तर आता आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. 1.5 चमचा तूप घालते. तूप गरम झालेलं आहे. पाव चमचा राई घालते. त्यानंतर आता लसूण घालते आणि हिरव्या मिरच्या घालायच्या, कढीपत्ता, हिंग, तर यामध्ये टॅमॅटो घालते बारीक चिरून घेतलेला. टॅमॅटो टाकल्यानंतर आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते. आणि आता यामध्ये आपल्याला घोटून घेतलेली डाळ घालायची. अजून थोडंसं मी आता यामध्ये पाणी घालणार आहे. ते पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, आता हे पाणी मी यामध्ये घालते. आणि चवीनुसार मीठ घालायचे. आणि गुळाचा खडा. त्याला उकळी देऊया. छान आमटी उकळलेली आहे. फ्रेश कोथिंबीर घालूया. मस्त असं आता हे वरण तयार झालेलं आहे. आणि आता मी गॅस बंद करते.
लिंबाचा रस घालूया. मस्त असं आपलं हे वरण गोड आंबट तिखट असं वरण तयार झालेलं आहे. ते तवा घेतलेला आहे, या तव्यावरती मी बारीक रवा घेतलेला आहे 2 चमचे. आणि आता हा रवा मी भाजून घेणार आहे. रवा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे खीर छान चविष्ट लागते. आणि साईडला थोडंसं पाणी पण ठेवलेलं आहे गरम करायला. तर छान असं भाजून घेऊया रवा. खिरीला बारीक रवा वापरायचा म्हणजे खीर छान होते. तर इथे रवा आपला भाजला गेलेला आहे. गॅस बंद केलेला आहे मी. इथे दूध तापायला ठेवलेलं आहे आणि यामध्येच आता मी थोडंसं पाणी घालते गरम. तर आता यामध्ये आपल्याला भाजलेला रवा घालायचा आहे. आता यामध्ये मी तूप घालूया थोडंसं. आता हे आपल्याला 5-6 मिनटं छान असं हे शिजवून घ्यायचं आहे रव्यामध्ये. सॉरी, आता आपल्याला हे 5-6 मिनटं शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. रवा छान फुलेल. छान असं आता हे शिजलेलं आहे, रवा छान शिजलेला आहे. आता या स्टेजला आपण साखर घालूया. साखर आपल्या आवडीनुसार. मी इथे 4 ते 5 चमचे साखर टाकलेली आहे. आणि वेलचीची पूड घालते कुटून घेतलेली. मी यामध्ये ड्रायफ्रूट्स नाही घालणार आहे, केतकीला आवडत नाही ड्रायफ्रूट्स. साखर घातलेली आहे. आता हे विरघळेल तर मी गॅस बंद करते. गॅस बंद करून घेऊया. तर आता यामध्ये आपल्याला केसर घालायचं आहे. थोडंसं केसर घातलं मी. आपली खीर रेडी झालेली आहे. तर आता माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता मी आधी पहिले कपडे चेंज करून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवते आणि मग मी आणि केतकी जेवून घेते. तर आता मी कपडे चेंज केलेले आहे आणि इथे देवासाठी नैवेद्य वाढलेला आहे. तर इथे देवाचं ताट तयार आहे. आता मी नैवेद्य दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपली देवांची पूजा सकाळीच झालेली आहे. आता मी दिवा लावलेला आहे आणि अगरबत्ती लावलेली आहे आणि इथे नैवेद्य ठेवलेला आहे. तर नैवेद्यसुद्धा मी दाखवलेला आहे. आज एकदम साधं स्वयंपाक केलेला आहे. रव्याची खीर, वरण भात आणि मेथीची भाजी, चपाती इतकंच केलेलं आहे. आज पापड भाजलेला नाही आहे कारण पापड पण संपलेले आहेत. तर आता पापड मी उद्या आणेन. तर मस्त असा साधासुधा नैवेद्य मी देवांना दाखवलेला आहे. तर आता घड्याळात वाजलेले आहेत 2 आणि आता मी आणि केतकी जेवून घेतो आणि माझा उपवास पण मी सोडून घेते. तर चला, तर आता वाजलेले आहेत घड्याळात 6:30 आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे दुपारनंतर. आणि केतकी इथे मस्त ढोकळा खाते. ॲक्च्युली आज सकाळीच मी म्हणजे दुपारी ढोकळा घेऊन आली होती आणि जेवताना म्हणजे आज माझा गुरुवार आहे आणि माझ्या लक्षातच नाही, तर मग जेवण केलं आणि उपवास सोडला आणि नंतर लक्षात आलं अरे आपण ढोकळा आणलेला आहे. तर आता उपवास असल्यामुळे मला ढोकळा खाता येणार नाही, त्यामुळे मग म्हटलं केतकीला तो ढोकळा खा नाहीतर खराब होईल. फ्रीजमध्येच ठेवला होता. तर केतकी मस्त एन्जॉय करते. आता हा ढोकळा वेदांत खाणार नाही, महेश पण खाणार नाही, कारण ते रात्री येणार. त्यामुळे म्हटलं आता 6 वाजले तर आता तरी खायला घे म्हटलं. तर आता केतकी ढोकळा एन्जॉय करते. कसा आहे?
मस्त आहे.
चांगला आहे ना? अर्धा पावच आणला, जास्त नव्हता आणलेला, बरं झालं, नाही तर मग ते तिला संपवायला लागलं असतं. तर आज गुरुवार असल्यामुळे दुपारी जेवली, म्हणजे उशिरा जेवली, 2 वाजता, 2-2:30 वाजता जेवण झालं आणि त्यामुळे आता पोट गच्च आहे. त्यामुळे मी 5 वाजता चहा केलाच नाही. आता 6:30 वाजलेले आहेत, 6:30 6:45 वाजायला आलेत. तर आता चहा करते, कारण रात्रीत आता मी जेवणार नाही आहे उपवास असल्यामुळे. रात्री मी काहीच खिचडी वगैरे काही खात नाही, गुरुवारी फक्त एकच टाईम खाते. तर आता मी चहा करते माझ्यासाठी. आणि आता वेदांतचा सोया पण मला फोडणी घालायचं आहे. वेदांत आला की मग तो त्याचा सोया खाईल, महेश गुरव आले की मग त्यांना जेवण वाढायचं. चला मग आधी पहिले मी चहा करून घेते. येतो चहा कर ना मला.
करते ना. करते.
तर आता केतकी तर तयार झाली मला चहा करायला. तशी ऐकते माझी कामं ती, तसं काही नाही. मूड असेल तर खूप चांगला मूड असेल तर मस्त पटकन सगळ्या गोष्टी करते. मूड नसेल तर मॅडम आमच्या काही ऐकत नाही. ॲक्च्युली प्रत्येक मुलाचं किंवा प्रत्येकाचं असंच असतं, आपला मूड चांगला असेल तर कामं करतात. चहा झाला पिऊ?
हा, एकच मिनिट.
वाव, बघू किती गेलं आहे. हां, बरं झालं, कमीच केलं ना. Thank you.
Welcome.
तर आता मी चहाचा आस्वाद घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. मस्त. तुला आता प्रमाण बरोबर समजलं आहे. तुम्हाला जर का काळा चहा प्यायचा असेल ना तर चहापत्ती कमी टाकायची आणि साखर नॉर्मल टाकायचं, त्यामुळे मग कडू लागत नाही. जर का तुम्ही चहापत्ती जास्त टाकली तर चहा खूप कडू लागतो. तर ही टीप आहे तुमच्यासाठी.